Kala Darpan News.
कवी सरकार इंगळी यांना जी.डी. राठोड फौंडेशन राष्ट्रीय पुरस्कार जाहीर. कोल्हापूर येथील जी.डी. फाउंडेशन या प्रख्यात संस्थेचा इंगळी गावचे पत्रकार, लेखक कवी सरकार इंगळी यांना जी.डी. राठोड फाउंडेशन राष्ट्रीय पुरस्कार 2024 जाहीर झाला आहे. कवी सरकार इंगळी यांच्या पत्रकारिता व साहित्य क्षेत्राची दखल, त्यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांना राष्ट्रीय स्तरावरील जी.डी. राठोड या नावाने समाजभूषण हा पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. सदर पुरस्कार वितरण सोहळा 19 मे 2024 रोजी प्रजापिता ब्रह्माकुमारी विश्वविद्यालय, तटाकडील तालीम, शिवाजी पेठ, कोल्हापूर येथे संपन्न होणार आहे. या संस्थेचे व दैनिक रोखठोकचे कार्यकारी संपादक डॉक्टर सुरेश राठोड व साप्ताहिक जनदर्शन व मुख्याध्यापक ज्ञानसिद्धी अकॅडमीचे डॉक्टर सुरेश राठोड यांनी निवडपत्र दिले आहे. सदरचा पुरस्कार ब्रह्माकुमारी सुनंदा बहिणजी, प्रवक्त्या, महाराष्ट्र व गोवा, डॉक्टर शिवाजी शिंदे, उपकुलसचिव, पुण्यश्लोक अहिल्याबाई विद्यापीठ, सोलापूर, मोहन गावकर, गोवा, सुरेश माडकर, मु स रोखठोक, मुख्य संपादक रोखठोक, डॉक्टर सुशील अग्रवाल, मी स रोखठोक, योग सद्गुरू डॉक्टर कृष्णदेवगिरी, सदानंद सदाशिव, डीवायएसपी कोल्हापूर, दीपक मनटकर, दैनिक लोकमत, प्राध्यापक डॉक्टर आनंदगिरी, साहित्यिक यांच्या उपस्थितीत देण्यात येणार आहे. कवी सरकार यांना निवड पुरस्कार जाहीर झाल्याने पत्रकार व साहित्य क्षेत्रात त्यांचे कौतुक होत आहे.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक 96735 06555. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, 9673506555, 7875333333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 02312540989. व्हॉट्सअप क्रमांक 7875333333. निशुल्क फोन क्रमांक 1064. Email dyspsacbkolhapur gmail.com.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.